आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फच्या संदर्भात पंतप्रधान मोदींकडून काँग्रेसवर हल्लाबोल. वक्फच्या संदर्भात काँग्रेसकडून होत असलेल्या वक्तव्यांच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांगलाच हल्ला चढविला आहे. काँग्रेसकडून सातत्याने मुस्लिमांचे तुष्टीकरण होत आले आहे, मात्र मुसलमानांचे कधीही भले झालेले नाही असा वार त्यांनी केला आहे. मुसलमानांच्या संदर्भात काँग्रेसकडून होणारे राजकारण या विषयावर देखील मोदींनी चांगलेच ठणकावले आहे. काँग्रेसला कुणाचं भलं झालं पाहिजे असं कधीही वाटलेलं नाही. मुस्लिमांचं भलं करावं असंही काँग्रेसला कधीही वाटलेलं नाही. काँग्रेसने कायम मुस्लिमांच्या लांगुल चालण्याचं राजकारण केलं, पण मात्र त्यामुळे मुसलमानांचा कधीच फायदा झाला नाही, उलट नुकसानच झालं आहे. त्यामुळे इतर समाज देखील हाल अपेष्टा सहन करत राहिला आहे, अशिक्षित आणि गरीब राहिला आहे, अशा शब्दामध्ये मोदींनी काँग्रेसचा खरपूर समाचार घेतला आहे. बेळगाव जिल्ह्याच्या सुकन्येने लिहिला एन्काउंटरचा इतिहास. हुबळी येथील बलात्काराला यमसदनी धाडणाऱ्या PSI Annapurna या मूळच्या बेळगाव जिल्ह्याच्या सुकन्या आहेत. बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यातील गुजनट्टी गावातील अन्नपूर्णा यांनी धारवाड येथून कृषी विषयात BSc पदवी घेतली. त्यानंतर बेंगलोर येथून MSc पदवी घेतली. त्या सध्या PSI म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी रविवारी केलेली कामगिरी पोलीस इतिहासात नोंदवून ठेवण्याजोगी आहे. तसेच अपराध्यांना धडकी भरवणारी आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याची प्रशंसा सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव देखील होत आहे.
PSI Annapurna यांना सर्वोच्च पदक देण्याची शिफारस. घरासमोर खेळणाऱ्या 5 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या बिहारी युवकाचा एन्काउंटर करणाऱ्या PSI Annapurna यांना सर्वोच्च पदक देण्यात यावे, अशी शिफारस महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि गृहमंत्री जी परमेश्वर यांच्याकडे केली आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी या संदर्भात ही माहिती दिली. बालिकेचे अपहरण करून तिचा खून करणाऱ्या आरोपी रितेश कुमार याच्यावर PSI Annapurna यांनी गोळीबार करून त्याचा खात्मा केला. त्या PSI Annapurna यांना सर्वोच्च पदक देण्यात यावे असे आपले मत असून याबाबत आपण गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे शिफारस केली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हा प्रशासनातर्फे डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी. बेळगाव जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महानगरपालिका आणि समाज कल्याण खात्याच्या संयुक्त विद्यमाने आज सोमवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती समारंभपूर्वक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने प्रशासनातर्फे शहरातील राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल जवळील डॉक्टर आंबेडकर उद्यानात विशेष सजावट करण्यात आली होती. त्या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. सकाळी 10 वाजता उद्यानातील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित दलित बांधव आणि नागरिकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय जयकार करण्यात येत होता. या कार्यक्रमाला महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्यासह जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, प्रादेशिक आयुक्त संजय शेट्टण्णवर, पोलीस महानिरीक्षक चेतनसिंग राठोड, शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग, जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बाजरीच्या भाकरीवर रेखाटली महामानवाची रांगोळी. बेळगावातील रांगोळी कलाकार अजित औरवाडकर यांनी रांगोळीतून बाजरीच्या भाकरीवर डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटले आहे. हा उपक्रम कौतुकास्पद ठरला असून नागरिक या ठिकाणी पाहण्यास भेट देत आहेत. सदर रांगोळी रेखाटण्यासाठी 3 तासांचा कालावधी लागला आहे. रांगोळीसाठी लागणारे लेक कलरचा वापर केला आहे. ज्योती फोटो स्टुडिओ, नाझर कॅम्प, वडगाव येथे ही रांगोळी दिनांक 18 पर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे, असे त्यांनी कळविले आहे. मोलेजवळील अपघातात कर्नाटकातील 2 युवक ठार. गोव्यातील मोले नंद्रण राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात घडला आहे. रस्त्याकडेला थांबलेल्या ट्रकला दुचाकीने जोरदार धडक दिल्याने कर्नाटकातील 2 तरुण ठार झाले आहेत. या राष्ट्रीय महामार्गावर एक मालवाहू ट्रक बंद पडल्याने रस्त्यावर उभा होता. त्याचवेळी भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीने या ट्रकला जोरदार धडक दिली.
धडकेची तीव्रता एवढी होती की दुचाकीवरील दोघांनी गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात मृत्यू पावलेल्या युवकांची नावे राजेश देसाई वय 25 वर्षे राहणार जोयडा आणि निखिल मडिवाळ वय 24 वर्षे राहणार हल्याळ अशी आहेत. या दोघांच्या निधनामुळे जोयडा आणि हल्याळ परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. युवा समिती सीमाभाग यांच्या वतीने महामानवाला अभिवादन. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभाग यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात नगरसेवक शिवाजी मंडोळकर आणि युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील, अशोक घगवे, नारायण मुचंडीकर, इंद्रजित धामणेकर, किरण मोदगेकर, अमोल चौगुले, प्रणव घगवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या कार्यालयात आंबेडकर जयंती साजरी. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने टिळकवाडी येथील कावळे संकुल येथील कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. अध्यक्ष अंकुश केसरकर आणि शेखर तळवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष अंकुश केसरकर यांनी बाबासाहेबांनी घटनात्मक दिलेल्या अधिकारांच्या बद्दल उपस्थितांना माहिती दिली. यावेळी युवा समितीचे पदाधिकारी अश्वजित चौधरी यांनी बाबासाहेबांच्या जीवन प्रवासाचा आढावा घेतला. यावेळी कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष वासू सामजी, राजू कदम, किरण हुद्दार, सूरज कुडुचकर, राकेश सावंत, आकाश बेकणे, प्रतीक पाटील, श्याम किरमिटे आणि इतर सदस्य उपस्थित होते. सरचिटणीस श्रीकांत कदम यांनी आभार प्रदर्शन केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.